मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील भुकूम आंग्रेवाडी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी सालाबादप्रमाणे भव्यदिव्य असं मुळशी केसरी हे मैदान संपन्न होतं आहे. या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा भाग तिसरा आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलं आहे भुकूम आंग्रेवाडीच्या मैदानामध्ये. आपल्याला प्रज्वल शेठ भेटलेले. प्रज्वल शेठ, कसं आहे नियोजन आज लक्षात आहे?
आज चांगलंच नियोजन केलंय. आज काय भागातलं मैदान त्यामुळे.
चांगलं नियोजन. चांगलं नियोजन केलं आहे. कितव्या गटात अंदाज पडेल गाडी कुठल्या?
आठव्या गटात पळेल.
आठव्या गटात. काय पायरा?
चांगलाच आहे.
चांगलाच आहे. बरं, पळताना दिसेल का?
हो.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
ए, नाव काय तुझं?
नमस्ते.
बरं, आणि ह्याचं नाव?
सूर्या.
मित्रांनो, सूर्या पण आलाय. सूर्याचं गाव कुठलं?
मांगडेवाडी.
मांगडेवाडी कात्रज. मांगडे तर त्यांच्या ह्यांचा बंधूंचा बैल आहे. बरं, आणि चंद्रकांत भाऊ मांगडे. आणि कुणाबरोबर पाळणार आहे?
आज इथलं सैतान म्हणून.
सैतान म्हणून आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नाव काय आपलं? बरं, आणि आज कुणा घेऊन आलाय?
रायफल.
रायफल आलंय. मित्रांनो, कुठलं गाव रायफलचं?
गुणावरे.
गुणावरे. आणि कुणाबरोबर नियोजन आहे आज कसं काय?
आज बाहेर ड्रायव्हर नियोजन केलं.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नाव सांग प्रेक्षकांना.
प्रवीण मिस्त्री फलटण गॅरेज यांचा शंभू.
शंभू. आता मध्यंतरी कुठल्या मैदानात गुलाल केला होता?
9-12ला, मायणीला.
मायणीला. वा वा. कुणाबरोबर नियोजन आहे शंभूचा?
आज शंकर.
शंकर बरोबर. चला, शुभेच्छा.
नमस्कार.
कुठलं गाव? नमस्ते नमस्ते.
येवला नाशिक.
येवला नाशिक. बरं बरं, तुमच्या तिकडची पैठणी फेमस आहे येवल्याच्या.
फेमस आहे.
बरं बरं, आज कोणती बैल घेऊन आलाय?
आज देवळ्या आणलाय.
काय नाव?
देवळ्या.
देवळ्या. आणि दुसरा कुठला?
दुसरा तो आहे ना, मिल्का आहे ना.
मिल्का. देवळ्यावर कोण पाळणार आहे?
मिल्का पाळणार, अजितदादांचा बेगडे.
बेगडे, अजितदादा बेगड्यांचा. बरं बरं, आणि कधी निघाला होता तुम्ही?
आम्ही आता परवाच्या दिवसला 2 दिवस झाले येऊन.
2 दिवस झाले का? बरं.
अजितदादांकडे थांबलो होतो.
बरं बरं, बाकी काय म्हणता दादा? असं थांबा, असं असं काय म्हणताय?
काय नाही, आलो आता तुमचं मैदान.
बरं बरं, लय राम राम लयच मोठा कडकडून घातलाय.
<laughs> तुमचे चॅनल बघत असतो ना.
बरं बरं.
सगळे व्हिडिओ.
बरं बरं, आणि हाच ना तो काय नाव आहे त्याचं?
हा नाही, मिल्खा मध्ये.
मिल्खा मध्ये. बरं बरं, मित्रांनो, हा अर्जुन आहे. बाकी काय म्हणता?
बाकी काय नाही.
शेती किती काय?
शेती आहे 10 एकर.
बरं बरं, आणि काय काय केलंय रानामध्ये आता शेतात?
लागवड चालू आहे, कांदी लागवड.
कांदे लागवड. कांदाच आहे का तुमचं प्रमुख उत्पादन तिथलं पीक?
कांदा, मका.
मका. बरं बरं, आणि त्याच्या अगोदर पावसाळ्यात काय घेता?
मका, सोयाबीन.
मका, सोयाबीन. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, हिंद केसरी हरण्यासुद्धा मैदानात दाखल झाला आहे आणि आपल्याला भेटलेले आहेत बबलू चाचा. नमस्ते.
नमस्ते.
कसं काय नियोजन करण्यात आले?
नियोजन चांगल्यापैकीच आहे.
चांगल्यापैकी आहे ना? तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हालाही आणि सर्व प्रेक्षकांना पण नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज कमाल असेल काहीतरी.
बघू आता काहीतरी.
चला.
काहीतरी विचारातच.
बरं बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, मुळशीचा जॅगवर आलाय. कसं आहे नियोजन मित्रा? कुणाबरोबर पाळणार आहे? घरचीच गाडी. दुसरा बैल कुठला?
पाखऱ्याबरोबर पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, हरण्याचं गाव कुठलं मित्रा?
कात्रज मांगडेवाडी.
कात्रज बांगडेवाडी. कुणाबरोबर पाळणार आहे आज, कसं काय?
चित्तावर.
चित्ताबरोबर. मित्रांनो, हा अर्जुन आहे. मित्रा, काय चाललंय रे? बऱ्याच दिवसात भेटलास. आज कुणाला घेऊन आलाय?
मिल्खा.
मित्रांनो, मिल्खा शेट पण आलाय बघा, आपण पाहू शकता. कसं आहे नियोजन आज?
हा बैल आहे नाशिक.
नाशिकचा बैल आहे का? बरं, चला शुभेच्छा. नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
खंडेराव बबन खुळे.
कुठलं गाव?
नाशिक.
नाशिक. एवढे लांब ना आलाय सुट्टी करायला?
हा, सुट्टी करायला नाही, बैलच घेऊन आलो.
बैलच घेऊन आलाय. बरं बरं. कुठला बैल आणलाय?
तुफान.
तुफान. बरं.
आणि मल्हार.
मल्हार. आणि सुट्टी पण करता ना तुम्ही?
हा, सुट्टी पण.
सुट्टी पण तुमच्याकडे आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, भारती विद्यापीठचा सर्जा पण आलाय. मित्रांनो, पाखऱ्या पण आलाय. पाखऱ्याचं गाव कुठलं दादा?
ताथवडे.
ताथवडे. कुणाबरोबर नियोजन आहे काय?
नियोजन आहे इथलंच आमचं एक बैल.
बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, मुरल्या पण आलाय. मुरल्याचं गाव कुठलं आहे मित्रा? वारजे माळवाडी. बरं, आणि दुसरी कोणती अजून बैल आणली?
लाडके आहे वारजेचा.
वारजेचा लाडके आहे. बरं. मित्रांनो, हिंद केसरी एक्का सुद्धा मैदानामध्ये आलाय. मित्रा, कसं काय नियोजन आहे काय?
आज भुगावची रायफल आहे.
भुगावची रायफल आहे. मित्रांनो, हा पेडगावच्या मैदानामध्ये पण राहिला होता. त्यानंतरनं
माळशिरसला एक नंबर.
माळशिरसला पण एक नंबर केला होता आणि आता पुसेगावला हिंद केसरी मैदानात पण त्यांनी गुलाल केलेला आहे. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नाव सांगा प्रेक्षकांना आपलं.
अमोल नामदेव काळोखे.
बरं, गाव कोणतं दादा?
देवगाव.
देवगाव हवेली. आज कोणती बैल आणली दादा?
रामा आणलाय.
मित्रांनो, राम आहे हा. कुठल्या खांदी पळतो दादा?
हा दोन्ही कांदी पळतो.
बरं बरं. आणि छकडीमध्ये पण.
चार बैलीमध्ये पण आणि छकडीमध्ये.
बरं, आणि आज कोण पायरा असेल काय?
पायर आज याच्या आपला काय नाव आहे? तोसिफ शेख नाही का?
हां, त्यांचा आहे. बरं, आणि दुसरी अजून कोण?
ओंकार आलम आहे ना, त्यांनी
त्यांनी दिलं आहे. आणि दुसरी कोणती बैल आणली दादा?
नाही, एवढा एकच.
एवढा एकच आणलाय. बरं, चला शुभेच्छा.
शुभेच्छा.
मित्रांनो, फुरसुंगीचा पिस्तूल पण आलाय. कसं काय नियोजन आहे पिस्तूलचं?
पहिल्याच गटात गाडी लागले.
पहिल्याच गटात लागली आहे आणि पहिल्यातच पळवायची का?
पहिल्यातच.
पहिल्यातच पळवायची. आणि कुणाबरोबर पायरा आहे काय नियोजन?
भोगावच्या हिंद केसरी मोहनगर.
हिंदकेसरी मोन्याबरोबर भोगावच्या. बरं, चला तुम्हाला शुभेच्छा मित्रांनो. Happy new year.
Happy new year.